शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज तेरा जून. आपण जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले ताजे दुपारपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. चला तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता सुरुवात करूया मित्रांनो ताज्या माहितीला. पण तत्पूर्वी आपणास एक नक्की विनंती करतो, आपण पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज घरबसल्या आपल्याला माहिती बघायला मिळेल. नक्कीच प्रत्येकाने लाईकसुद्धा करून घ्या. आज मित्रांनो कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन अठ्ठावीसशे रुपये जास्तीत जास्त कांदा जाताना दिसत आहे. तर मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आठ हजार सहाशे आठ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार नऊशे. तर खेड चाकण या ठिकाणी दोनशे पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला तीन हजार रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. सातारा या ठिकाणी तीनशे दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर सोलापूर बाजार समितीमध्ये आज लाल कांदा आठ हजार आठशे एकोणावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपयापर्यंत भाव चालू आहे. सांगली फळे भाजीपाला या ठिकाणी लोकल कांदा बावीसशे एकोणसत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. तर पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांदा सात हजार नऊशे बावन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपये. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये आज लोकल कांदा पाच क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत भाव चालू आहे. तर पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा आठशे शहाण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार दोनशे रुपये भाव चालू आहे. तर मंगळवेढा या ठिकाणी लोकल कांदा सोळा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर कामठी बाजार समितीमध्ये पंचवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर कल्याण येथे नंबर एकच्या जातीचा कांदा तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन तीन हजार रुपयापर्यंत या ठिकाणी भाव चालू आहे. त्यानंतर येवला या ठिकाणी उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार सहाशे बावीसपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे क्विंटल आवक होऊन सव्वीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा तीनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार सहाशे एकपर्यंत. तर मनमाड येथे उन्हाळी कांदा एक हजार क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा चौदा हजार चारशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार नऊशे सात चालू आहे. भेटूया.